निवडणुकीतील निराशाजनक कामगिरीनंतर nana patole यांनी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला. यानंतर बरेच दिवस उलटून गेल्यानंतर काँग्रेसकडून महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष पदावर हर्षवर्धन सपकाळ यांची नियुक्ती करण्यात आली. काँग्रेसने पूर्वीचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांच्यापेक्षा अगदी वेगळ्या नेत्याला या पदावर संधी दिली आहे. सपकाळ हे तुलनेने लोकांना फार कमी माहीत असलेले, कार्यकर्त्यांचे कमी पाठबळ असणारे पंचायत राज कार्यकर्ते आहेत. पक्षश्रेष्ठींच्या विचारधारेशी जुळवून घेणारे नेते असल्यानेच सपकाळ यांची या पदावर नियुक्ती झाल्याचं आता बोललं जात आहे. पण या सगळ्या घडामोडी घडत असताना nana patole यांचं नेमकं काय चुकलं ज्यामुळे त्यांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला? यासोबतच काँग्रेसकडून पटोले यांना साईडलाईन करण्यात येत आहे का? यापुढे पटोलेंचं राजकीय भवितव्य काय असेल पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Patole हे नेहमी स्वतःची वेगळी मतं असलेले नेते म्हणून ओळखले जातात. congress पक्षाचा विदर्भातील ओबीसींचा आक्रमक चेहरा म्हणून पटोलेंकडे पाहिलं जातं. त्यामुळे congress पक्षाकडून त्यांना साईडलाईन करण्यात येत नसून राष्ट्रीय पातळीवर जबाबदारी दिली जाऊ शकते असं राजकीय विश्लेषक सांगतायत. nana patole हे महाराष्ट्र प्रदेश congress कमिटीचे चार वर्ष प्रमुख होते. या कालावधीत पटोले यांच्या स्पष्ट वक्तेपणामुळे त्यांचे पक्षासोबतच पक्षाबाहेरही विरोधक तयार झाल्याचं पाहायला मिळतं. काँग्रेसमधील अनेक नेत्यांनी पटोलेंच्या हुकुमशाही पद्धतीविरुद्ध तसंच इतर नेत्यांना विश्वासात न घेतल्याबद्दल अनेक वेळा पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाकडे तक्रारी केल्याच्याही बातम्या वारंवार पाहायला मिळाल्या. पण इतकं सगळं होऊनही nana patole हे इतर नेत्यांच्या तुलनेत सर्वात वरच्या पदावर टिकून राहिले. त्यामागचं कारण सांगितलं जातं ते म्हणजे राहुल गांधी यांनी त्यांच्यावर दाखवलेला विश्वास. बराच काळ काँग्रेसमध्ये असलेल्या पटोले यांनी दोन हजार नऊ मध्ये भाजपमध्ये प्रवेश केलेला. त्यांनी त्यावेळी भात शेती शेतकऱ्यांना बोनस देण्याच्या मुद्द्यावर आणि विदर्भाच्या विकासाच्या अनुषंगावर congress सरकारवर टीका केलेली. पण दोन हजार सतरा साली पटोलेंनी पुन्हा घरवापसी केली, ते परत काँग्रेसमध्ये आले. त्यावेळी पटोलेंनी लोकसभा निवडणुकीत भाजपच्या तिकिटावर जिंकलेली भंडारा गोंदियाची जागा सोडून दिली. भाजपच्या बैठकीत शेतकऱ्यांचा मुद्दा उपस्थित करताना त्यांना बोलू न दिल्याचा त्यावेळी पटोले यांनी सांगितलं. त्यानंतर काही काळाने काँग्रेसने राज्याचे प्रमुख म्हणून nana patole यांना नियुक्त केलं होतं. यानंतर महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून पटोलेंनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. हा राजीनामा महाविकास आघाडीला पुढे चांगलाच महागात पडल्याचं दिसून आलं. या राजीनाम्यानंतर महाविकास आघाडीमधील राष्ट्रवादी congress आणि शिवसेना या दोन्ही पक्षांकडून काँग्रेसवर टीका करण्यात आलेली. शिवसेनेत फूट पडल्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं आणि भाजपने दोन हजार बावीस मध्ये सत्ता स्थापन केली. यावेळी विधानसभेत आपल्या पक्षाचा अध्यक्ष नसल्यानं भाजपला रोखण्यात महाविकास आघाडीला यश आलं नाही. पटोले यांची स्वतःची मतं, माघार न घेण्याची वृत्ती यासह केंद्रीय नेतृत्वाकडून मिळणारा पाठिंबा तसंच त्यांच्या विरोधात कोणतेही गुन्हेगारी खटले नसणं या इतक्या जमेच्या बाजू असूनही त्यांना महाराष्ट्र काँग्रेसमधील अडचणी का सोडवता आल्या नाहीत हा प्रश्न आता उपस्थित होतोय.
उलट कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या विदर्भासारख्या अनेक भागांमध्ये nana patole यांना स्थानिक नेत्यांच्या विरोधाचा सामना करावा लागला. nana patole यांनी ठाकरेंच्या शिवसेना पक्षाबरोबर देखील विनाकारण वाद ओढवून घेतला असं बोललं गेलं. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे राज्यसभा खासदार संजय राऊत आणि nana patole यांच्यात झालेल्या संघर्षानंतर आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत जागा वाटपाला उशीर झाला असं बोललं जातं. महाविकास आघाडीची विधानसभा निवडणुकीतील कामगिरी ढासळण्याचं हे एक महत्त्वाचं कारण सांगितलं जातंय. आणि निवडणुकीचे निकाल जाहीर होताच nana patole यांनी पराभवाची नैतिक जबाबदारी स्वीकारत आपल्या पदाचा राजीनामा देण्याची तयारी दाखवलेली. पण तुम्हाला काय वाटतं, आता नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे पक्षासमोर असणारे आव्हानं पेलू शकतील का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि T O D मराठीला सबस्क्राईब करा.